भारतात गंगा नदीनंतर दुसरी मोठी नदी कोणती आहे माहिती आहे? ती आहे गोदावरी. आता गोदावरी नदीचं खोरं म्हणजेच गोदावरी बेसिन हे दुसऱ्या क्रमांकाचं मोठं खोरं आहे. त्याच्या आधी फक्त गंगा नदीचं खोरं मोठं आहे. आता बऱ्याच वेळेला कन्फ्युजन होतं की गोदावरी नदीचं खोरं दुसऱ्या क्रमांकाचं आहे की तिसऱ्या क्रमांकाचं आहे. तर सिंधू नदीचा विचार केला तर ते तिसऱ्या क्रमांकाचं असेल आणि फक्त गंगा नदीचा विचार केला तर गोदावरी नदीचं खोरं हे दुसऱ्या क्रमांकाचं खोरं असेल. आता हे जे गोदावरीचं खोरं आहे ते भारताच्या एकूण भौगोलिक क्षेत्रफळाच्या दहा टक्के क्षेत्र व्यापून टाकतं. आता या गोदावरी नदीच्या खोऱ्याने म्हणजेच गोदावरी बेसिनने कोणत्या कोणत्या राज्याचा भाग व्यापला आहे माहिती आहे? तर पहा, महाराष्ट्राचा अठ्ठेचाळीस पॉईंट सहा टक्के भाग, तेलंगणाचा अठरा पॉईंट आठ टक्के भाग, आंध्र प्रदेशचा चार पॉईंट पाच टक्के भाग, छत्तीसगडचा दहा पॉईंट नऊ आणि ओडिशाचा पाच पॉईंट सात टक्के भाग व्यापला आहे. गोदावरी नदीच्या खोऱ्याचे क्षेत्रफळ तीन लाख बारा हजार आठशे बारा चौरस किलोमीटर आहे, जे युके आणि आयर्लंड यांना एकत्र करून मिळणाऱ्या क्षेत्रफळा एवढे आहे. म्हणजे पहा ना, गोदावरीचं खोरं किती मोठं आहे. या सर्वांमुळेच गोदावरी नदीला गंगा ऑफ the south म्हणजेच दक्षिण गंगा या नावाने ओळखले जाते. गोदावरी नदी ही जरी भारतात दुसऱ्या क्रमांकाची नदी असली तरीही भारताच्या द्वीपकल्पामध्ये म्हणजेच पेनिन्सुलर इंडियामध्ये ती सर्वात लांब नदी आहे, म्हणजेच प्रथम क्रमांकाची नदी आहे. गोदावरी नदीचा उगम हा महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर पर्वतरांगेतील ब्रह्मगिरी टेकड्यांमध्ये होतो. ऍक्च्युली या ब्रह्मगिरी टेकड्या अरबी समुद्रापासून ऐंशी किलोमीटर अंतरावर आहेत. आणि त्र्यंबकेश्वर तुम्हाला माहीतच आहे, शंकराचे जे बारा ज्योतिर्लिंग आहे त्यापैकी एक ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरमध्ये आहे. तिथून गोदावरी नदीचा उगम होतो. उगम झाल्यानंतर ही नदी पूर्वेकडे चौदाशे पासष्ट किलोमीटर प्रवास करते आणि शेवटी बे ऑफ बेंगॉलला म्हणजेच बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. याचा अर्थ या नदीचं मुख म्हणजे माउथ कुठे आहे तर बे ऑफ बेंगॉल. आता या नदीचा प्रवास आपण राज्यांप्रमाणे बघू, म्हणजे आधी महाराष्ट्र, नंतर तेलंगणा आणि नंतर आंध्र प्रदेश. तर महाराष्ट्रामध्ये तिचा प्रवास नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर पासून ते तिला पुढे जाऊन मांजरा नदी मिळणार आहे तिथपर्यंतचा प्रवास असणार महाराष्ट्रातील प्रवास. आता त्र्यंबकेश्वर पासून सुरुवातीला ही नदी नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्येकडे जाते. तिथे गंगापूर धरण आहे आणि त्याच्याच शेजारी कश्यपी धरण आहे. आता हे गंगापूर धरण आणि कश्यपी धरण या धरणांमुळे नाशिकला पाणी पुरवठा होतो. तिथपर्यंत ही नदी नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्येकडे जाते. त्याच्यानंतर आठ किलोमीटर ही नदी खडकाळ प्रदेशातून जाते आणि खडकाळ प्रदेशातून गेल्यामुळे तिथे दोन धबधबे तयार होतात.
पहिला धबधबा म्हणजे गंगापूर धबधबा आणि दुसरा म्हणजे सोमेश्वर धबधबा. सोमेश्वर धबधब्यालाच दूधसागर धबधबा म्हणजेच दूधसागर वॉटरफॉल असे देखील म्हणतात. पुढे काही अंतर गेल्यानंतर या नदीला उजवीकडून म्हणजेच दक्षिणेकडून दारणा नदी येऊन मिळते आणि वायव्येकडून म्हणजेच नॉर्थ वेस्ट कडून बाणगंगा ही नदी येऊन मिळते. त्यानंतर पुढे गेल्यानंतर नाशिकमध्ये एक ठिकाण आहे, त्या ठिकाणाचं नाव नांदूर मधमेश्वर. तिथे अभयारण्य आहे आणि जलाशय आहे. या नांदूर मधमेश्वरला कादवा नावाची नदी तिला येऊन मिळते. आता ही कादवा नदी मिळाल्यानंतर गोदावरी नदी नॉर्थ ईस्ट म्हणजे आग्नेयकडेच प्रवास करत बे ऑफ बेंगॉलला मिळते. आता ही नदी नाशिकमधील निफाड तालुक्यातून बाहेर पडते आणि अहमदनगरमध्ये प्रवेश करते. अहमदनगरमध्ये कोपरगाव तालुक्यात प्रवेश करते. तेथून ती पुणतांबे आणि त्यानंतर अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर यांच्या सीमेवरून वाहते. वाहताना प्रवरा संगम इथे तिला प्रवरा नदी येऊन मिळते. आता प्रवरा नदीवर सुरुवातीला एक विल्सन बंधारा होता, त्याचंच आत्ताचं नाव भंडारदरा धरण. ही गोदावरी नदी नंतर पैठणमध्ये शिरते आणि पैठणमध्ये एक जायकवाडी धरण बांधले आहे, ज्या धरणामुळे नाथसागर जलाशय तयार झाला आहे. नंतर पुढे बीडमध्ये गेल्यानंतर तिला सिंदफना आणि बिंदुसरा या नद्या येऊन मिळतात. ऍक्च्युली सिंदफनेचीच उपनदी बिंदुसरा आहे हे लक्षात ठेवा. नंतर परभणीत ती गंगाखेड या तालुक्यातून जाते. गंगाखेड तालुक्यामध्ये गंगाखेड नावाचं गाव पण आहे. आता गंगाखेड हे नाव का पडलं, तर गोदावरीला मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे दक्षिण गंगा असे संबोधतात. दक्षिण गंगा असं म्हटल्याप्रमाणे गंगाखेडला नाव गंगाखेड असं पडलं. नंतर गोदावरी नदीला डावीकडून इंद्रायणी, उजवीकडून मसुली आणि पुन्हा डावीकडून दक्षिण पूर्णा ही नदी येऊन मिळते. त्यानंतर नांदेडला या गोदावरी नदीवर विष्णुपुरी धरण बांधले आहे आणि हे विष्णुपुरी धरण म्हणजे आशिया खंडातला सर्वात मोठा उपसा जलसिंचन प्रकल्प, ज्याला आपण लिफ्ट इरिगेशन म्हणतो, तो बांधण्यात आलेला आहे आणि या धरणाला शंकर सागर धरण असे देखील म्हणतात. त्यानंतर वादग्रस्त बाभळी प्रकल्प हा देखील गोदावरी नदीवरच आहे. शेवटी महाराष्ट्रामध्ये मांजरा नदी ही लातूरमधून वाहतीये, ही नदी येऊन गोदावरी नदीला मिळते. आता मांजरा नदीच्या उपनद्या तुम्हाला माहितच आहेत, तेरणा, तवरजा, लेंडी आणि मन्याड. आता बऱ्याच ठिकाणी असा संदर्भ आहे की मांजरा नदी महाराष्ट्रामध्ये येऊन गोदावरीला मिळते किंवा तेलंगणामध्ये मिळते, म्हणून तुम्ही त्या हिशोबाने उत्तरं लिहू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा ही गोदावरी नदी तेलंगणामध्ये जस्ट प्रवेश करते तेव्हा तिला मांजरा आणि हरिद्रा अशा दोन नद्या येऊन मिळतात. तिथे त्या जागेला त्रिवेणी संगम असं नाव आहे. म्हणजेच तेलंगणामध्ये त्रिवेणी संगम आहे. कुणाकुणाचा? गोदावरी, मांजरा आणि हरिद्रा. नंतर तिला कदम नावाची नदी येऊन मिळते आणि विदर्भातून येणारी प्राणहिता नदी मिळते. आता प्राणहिता नदी म्हणजे काय?
वर्धा आणि वैनगंगा यांचा एकत्रित प्रवाह म्हणजे प्राणहिता नदी. ऍक्च्युली वर्धा नदीची उपनदी आहे पेनगंगा नदी, म्हणजे वर्धा आणि पेनगंगा एकत्र मिळून वर्धा नदी येते आणि नंतर तिला वैनगंगा नदी येऊन मिळते आणि त्यांचा एकत्रित प्रवाह म्हणजेच प्राणहिता नदी ही गोदावरीला येऊन मिळते. आता बऱ्याचशा ठिकाणी असा संदर्भ आहे की ही जी प्राणहिता नदी आहे ही सिरोंचा गडचिरोलीमध्ये गोदावरीला मिळते. आता गडचिरोलीच्या शेजारीच तेलंगणा आहे, म्हणून बऱ्याच ठिकाणी काळेश्वरम हे देखील दिलेलं आहे. म्हणजे एकतर कालेश्वरम हे उत्तर येईल तेलंगणामधलं किंवा सिरोंचा हे उत्तर येईल गडचिरोलीमधलं. म्हणजे प्राणहिता नदी एकतर सिरोंचाला गोदावरीला मिळते किंवा कालेश्वरमला जे तेलंगणामध्ये आहे तिथे गोदावरीला मिळते. त्यानंतर गोदावरी नदीला छत्तीसगडमधील भद्रकाली गावात इंद्रावती नावाची नदी येऊन मिळते. आता ही इंद्रावती नदी म्हणजे गडचिरोलीची पूर्व सीमा आणि प्राणहिता नदी म्हणजे गडचिरोलीची पश्चिम सीमा, हे लक्षात ठेवा. आता यानंतर ती आंध्र प्रदेशात प्रवेश करते. आंध्र प्रदेशात प्रवेश केल्यानंतर पापी हिल्स अशा टेकड्या आहेत आणि तो रस्ता एकदम अरुंद आहे. त्या अरुंद पट्ट्यातून गोदावरी नदी वाहते आणि तिथेच तिला सबरी किंवा शबरी नावाची एक उपनदी येऊन मिळते. आंध्र प्रदेशमध्ये राजमहेंद्रवरम किंवा राजमुंद्री किंवा राजमहेंद्री या ठिकाणी एक डवलेश्वरम बॅरेज किंवा डवलेश्वरम प्रकल्प किंवा डवलेश्वरम धरण हे गोदावरी नदीवर तयार केलेले आहे. या धरणानंतर गोदावरी नदी दोन स्ट्रीम मध्ये म्हणजेच दोन प्रवाहांमध्ये वाहते. त्या दोन प्रवाहांची नावं म्हणजे गौतमी गोदावरी आणि वशिष्ठी गोदावरी आणि त्यासोबतच इतर पाच लहान मोठे प्रवाह पण वाहतात. आता हे प्रवाह वेगवेगळ्या ठिकाणी बे ऑफ बेंगॉलला म्हणजेच बंगालच्या उपसागराला येऊन मिळतात. आता यांच्यामधलं जे अंतर आहे ते जवळपास एकशे सत्तर किलोमीटरचं अंतर आहे. म्हणजेच गोदावरी नदीचा त्रिभुज प्रदेश आणि त्याची लांबी एकशे सत्तर किलोमीटर आहे आणि त्याच्या शेजारीच कृष्णा नदीचा पण त्रिभुज प्रदेश आहे. आता हे सगळे त्रिभुज प्रदेश एकमेकांच्या सलगच आहेत. या भागाला कोनासीमा या नावाने ओळखले जाते आणि या त्रिभुज प्रदेशामुळे इथे सगळ्यात जास्त भाताची शेती होते. तर शेवटी मला एक सांगायचंय, गोदावरीच्या बऱ्याचशा छोट्या मोठ्या उपनद्या देखील आहेत. उजवीकडून म्हणजेच दक्षिणेकडून तिला अजून कोणत्या कोणत्या उपनद्या मिळतात माहितीये का? मी घेतलेलं ते तर सांगतोच, पण अजून देखील सांगतो. म्हणजेच दारणा, प्रवरा, मुळा, बोर, सिंदफना, बिंदुसरा, कुंडलिका, मांजरा आणि मन्याड. आणि त्याचबरोबर डावीकडून कोणत्या कोणत्या नद्या येऊन मिळतात माहितीये? तर कादवा, शिवना, खाम, दुधना, दक्षिण पूर्णा, प्राणहिता आणि इंद्रावती. तर हा होता गोदावरीचा नाशिकमधील त्र्यंबकेश्वर पासून ते आंध्र प्रदेशमधील राजमहेंद्रवरम पर्यंतचा प्रवास.
I hope हा गोदावरीचा प्रवास तुम्हाला आवडला असेल. आता यासोबतच तुम्ही देखील आमच्या प्रवासात एक खारीचा वाटा उचला आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. Thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.